नमस्कार यूट्यूब मंडळी, प्रकाश आंबेडकर यांचा जन्म दहा मे एकोणावीसशे चोपन्न रोजी बॉम्बे स्टेट मध्ये झाला. त्यांचे प्रकाश हे नाव त्यांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ठेवलेले आहे. इसवी सन एकोणावीसशे बहात्तर मध्ये ते मुंबईतील हायस्कूलमधून दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर इसवी सन एकोणावीसशे अठ्याहत्तर मध्ये त्यांनी सिद्धार्थ कला महाविद्यालयामधून बी ए पदवीचे शिक्षण पूर्ण केले. पुढे इसवी सन एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी सिद्धार्थ विधी महाविद्यालयामधून त्यांनी एल एल बी पदवी मिळवली. इसवी सन एकोणावीसशे चौऱ्याण्णव पूर्वी प्रकाश आंबेडकर हे भारतीय रिपब्लिकन पक्षात कार्यरत होते. त्यांनी चार जुलै एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी भारतीय बहुजन महासंघ या राजकीय पक्षाची स्थापना केली. हा पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेला भारतीय रिपब्लिकन पक्षाचा एक गट होता. एकोणावीसशे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णवच्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना भारतीय जनता पक्ष या राजकीय पक्षांना मात देण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी भारतीय रिपब्लिकन पक्षाची वेगळ्या पद्धतीने बांधणी करून अकोला पॅटर्न राबविला आणि जिल्हा परिषद सारख्या स्थानिक स्वराज्य राजकारणात प्रभाव निर्माण केला. त्यानंतर एकोणावीसशे पंच्याण्णवच्या आसपास यांचा विस्तार करत काही दलितेतर पक्ष आणि संघटना सामील करून घेऊन भारिप बहुजन महासंघाची मोट बांधली. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाबाई आंबेडकर यांचे थोरले नातू आहेत. त्यांचे वडिलांचे नाव यशवंत आंबेडकर व आईचे नाव मीराबाई आंबेडकर आहे. आंबेडकर कुटुंब हे बौद्ध धर्मीय आहे. त्यांना धाकटे दोन भाऊ व एक बहीण आहे. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नीला आपण पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आज प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नीविषयी. प्रकाश आंबेडकर यांचा विवाह सत्तावीस नोव्हेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या अंजली मायदेव यांच्याशी झाला. अंजली आंबेडकर ह्या निवृत्त प्राध्यापिका आहेत. प्रकाश व अंजली या दाम्पत्यांना सुजात नावाचा एकुलता एक मुलगा आहे. आंबेडकरांना सामाजिक व राजकीय कार्यांमध्ये त्यांची पत्नी व मुलगा मदत करीत असतात. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.